मराठी मनोरंजन सृष्टीमध्ये अनेक कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनामध्ये खास स्थान निर्माण केले आहे. काही जण कौटुंबिक परंपरा पुढे नेत आहेत. आज आपण अशाच काही मायलिकींविषयी जाणून घेणार आहोत. पहिली जोडी आहे अभिनेत्री सोनाली खरे. हे मराठी सिनेसृष्टीतील नावाजलेलं नाव. सात रोशन विला, हृदयांतर या गाजलेल्या चित्रपटांमधून सोनाली खरे ही घराघरामध्ये पोहोचली. सध्या अभिनेत्रीने नशीबवान या मालिकेच्या निमित्ताने जवळपास 10 वर्षानंतर छोट्या पडद्यावर कमबॅक केलं आहे. सनाया ही देखील आता सिनेमासृष्टीमध्ये आपली पावलं ठेवत आहे. गेल्या वर्षी सोनाली आणि सनाया मायलेक या चित्रपटामध्ये एकत्र पाहायला मिळाल्या. दिल दोस्ती दुनियादारी मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री सखी गोखले या अनुभवी अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्या कन्या आहेत. आई आणि मुलगी या जोडीमध्ये अभिनय कौशल्य, सहजता आणि प्रामाणिकपणा दिसून येतो. नवरा माझा नवसाचा, नवरी मिळे नवऱ्याला यांसारख्या चित्रपटांमधून जिनं अभिनय गाजवला अशी सुप्रिया पिळगावकर आणि त्यांची मुलगी श्रेया पिळगावकर हिनं सुद्धा आईच्या पावलावर पाऊल ठेवत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं आहे. चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये तिनं नाव गाजवलं आहे. हिंदी मनोरंजन क्षेत्रामध्ये तिचं नाव खूप गाजत आहे. फॅमिली मॅन, ताजा खबर, मिर्झापूर यांसारख्या वेब सिरीजमध्ये तिचं काम प्रेक्षकांना खूप आवडलं. अभिनय, नृत्य, फोटोग्राफी, दिग्दर्शन या सगळ्या क्षेत्रामध्ये ती बहुगुणी आहे. अभिनेता श्लोक गुप्ते आणि अभिनेत्री चैत्राली गुप्ते यांची लेक शुभवी गुप्ते हिने नुकतंच फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं आहे. विशेष म्हणजे तिला तिचं पहिलं काम अशोक सराफ यांच्यासोबत करण्याची संधी मिळाली. अभिनेत्री चैत्राली गुप्ते यांचं काम सांगायचं तर स्वप्नांच्या पलीकडे, ऋणानुबंध, शुभं करोती यांसारख्या मालिकांमध्ये तिनं अभिनय केला आहे. ज्योती आणि अमृता सुभाष ही मराठी इंडस्ट्रीमधील मायलिकींची हिट जोडी आहे. दोघींनी एकत्र अनेक सिनेमांमध्ये काम केलं आहे. अनेक वर्ष आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन ही जोडी करत आहे. श्वास, जारण या चित्रपटांमध्ये अमृता सुभाष यांनी खूप उत्तम काम केलं आहे. कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत अभिनेत्री विद्या सावळे यांच्या खऱ्या आयुष्यातील जुळ्या मुली देखील काम करत आहेत. त्यांची नावं नेहा आणि निकिता असं आहे. या मालिकेत विद्या सावळे या मम्मी साहेब ही भूमिका साकार करत आहेत, तर त्यांच्या जुळ्या मुली सवी आणि कवी या भूमिका साकार करताना दिसून आहेत. यांपैकी कोणती मालिकेची जोडी तुमची फेवरेट आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.